रुपये, पस्तीस रुपये, साडे बत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे पंचवीस रुपये, छत्तीसशे पाच रुपये, बोला पटकन. सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, साडे छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे, साडे अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये, तीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये सरपंच, एकतीस रुपये, एकतीस पन्नास, एकतीस पन्नास, बत्तीसशे रुपये गोल्टी.
सदोतीस सदोतीस अडतीसशे एकतीस हा पक्का तीन पन्नास
चला तीन हजार रुपये, तीन हजार पन्नास रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे रुपये, साडे छत्तीस, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे रुपये.
पस्तीसशे पंचवीस पन्नास साडे छत्तीसशे साडे छत्तीस
बोला. तीन हजार रुपये शिंदे पाटील, तीन हजार रुपये, तीन हजार पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये.
एकतीसशे बत्तीसशे साडे तेहतीसशे
चला तीस, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीस, तेहतीसशे रुपये, पंचवीस, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये.
तीस तेहतीस पस्तीसशे छत्तीसशे सदोतीसशे साडे सदोतीस अडोतीस एकोणचाळीस एकतीस बत्तीसशे वाटा
कोण पण
बोला. हजार रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीस रुपये, आठ, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये.
तीन हजार म्हणा
बरोबर घ्या हे. पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीस रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, साडे पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे पन्नास रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, साडे पस्तीस रुपये, छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे रुपये,
अकराशे हा डॅमेज चालतंय तेहतीस साडे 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 पस्तीस साडे छत्तीसशे एकतीस साडे बत्तीसशे बरोबर बत्तीस पन्नास एकतीस साडे साडे छत्तीस
सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये,
पस्तीस पन्नास एकतीस,
तीस, पंचवीस, बत्तीसशे पन्नास,
बत्तीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये,
साडे तेहतीस, तेहतीस,
तेहतीसशे रुपये,
तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये,
चौतीसशे,
ते पण
तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे पन्नास रुपये,
पन्नास, एकतीस पन्नास,
बत्तीसशे
बत्तीसशे रुपये गोल्टी, हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीस रुपये, बत्तीस रुपये, सव्वा बत्तीस रुपये, साडे बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, साडे तेहतीस रुपये, चौतीस रुपये, सव्वा पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, साडे पस्तीसशे रुपये, हजार रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीस रुपये, साडे सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये.
बत्तीस, साडे बत्तीस, साडे तेहतीस, साडे पस्तीसशे, एकवीस, तेवीस, पन्नास, साडे अठ्ठावीसशे, पन्नास, एकतीसशे,
सरपंच बोला. रुपये, हा चेक चेक करून घे.
सव्वीस, पन्नास,
तीन हजार पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, साडे पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सद सदतीसशे रुपये.
साडे तेहतीस, चौतीस, साडे पस्तीस, छत्तीस, सदतीसशे,
घ्या चांगले त्याचा. चला, तीन हजार रुपये, तीन चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, साडे चौतीस बबलू शेठ.
साडे चौतीस बबलू.